पुढं सगळ्यात पुढे घेतो. चालू. नमस्कार मित्रांनो, मी पाटील पानडी ग्रामीण बोरवेलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपण आज भुसनी
तालुका कळवण तालुका कळवण
तालुका कळवण या गावात पाण्यात पॉईंट देण्यासाठी आलतो. तर पुंजाजी विश्वास पुंजाराम निकम यांच्या क्षेत्रामध्ये आपण पॉईंट देण्यासाठी आलतो.
विश्वास पुंजाराम
तर जवळजवळ माझ्या मते आपण आता इथं पॉईंट फायनल केलेला आहे आणि चार लाईनीचा पॉईंट भेटलेला आहे आपल्याला. तर शेतकऱ्यांनी बऱ्याच वेळेस मला फोन केला होता, भरपूर म्हणजे जवळ दोन तीन दिवस त्यांचा कॉल चालू आहे मला. मला काही वेळ भेटत नव्हता, कारण पाऊस आणि घरचे शेतीचे कामं चालू असल्यामुळं वेळ भेटत नव्हता. मग आज वेळ भेटला म्हणून आपण आज त्यांच्याकडे आलेलो आहे आणि त्यांना काही सांगायचं का आपण विचारतो. पॉईंट फायनल झालेला आहे. तुमच्या काही काही सांगायचं तुम्हाला?
नाही, काय नाही काय नाही काय नाही. नमस्कार, मी विश्वास पुंजाराम निकम भुसनी. मी यूट्यूब चॅनलमध्ये पाटील अँड बोरवेलचं खूप व्हिडिओ पाहिल्यानंतर माझी अशी एक तीव्र भावना झाली त्यांच्यावर की त्यांनी माझ्या शेतात येऊन मी त्यांना विनंती केली की माझ्या शेतातून तुम्ही मला पाण्याचा पॉईंट द्या. त्यांनी मला खूप महत्त्वाचे काम असताना त्यांचे शेतीचे काम सोडून ते माझ्याकरता भुसनी या गावात कोपरगावहून आल्याबद्दल मी त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो.
मित्रांनो, पॉईंट फायनल झालेला आहे. मी एवढं तर छान काही बोलत नाही, कारण आपलं कसं असतं गावठी बोलायचं, हेच तुमच्यापर्यंत आवडलं सगळ्यांना. पॉईंट फायनल झाला. त्याच्यानंतर क्षेत्रात आपण आल्यानंतर क्षेत्र खूप सुंदर आहे. मी तुम्हाला दाखवतो पुढे गेल्यानंतर. त्यांनी टमाट्याची शेती केलेली मित्रांनो. जवळजवळ भुसनी या तालुक्यात माझ्या मते यांची जे टमाट्याचं क्षेत्र आहे हे खूप म्हणजे चांगल्या पद्धतीने त्यांनी डेव्हलप केलेलं आहे आणि उत्कृष्ट टमाटे शेती अशी त्यांनी त्यांनी इथं डेव्हलप केलेली मित्रांनो. तर तुम्हाला क्षेत्र दाखवतो मी त्यांनी टमाटे कशा प्रकारे लावलेले आणि टमाटे काढलेले पण आपण काढलेले पण ते पण दाखवतो तुम्हाला क्वालिटी कशी टमाट्याची. तर चला आपण आता एकदा शेताची जागेची पूजा करून घेऊ, पॉईंट फायनल करू, मग बाकीच तुम्हाला क्षेत्र नंतर दाखवतो.
Hold me close till I
मित्रांनो, आपण या एरियात आधी पण आलेलो होतो आणि मी मोटरसायकल आलो होतो त्यावेळेस. आता मी काकांसोबत गाडीत आलेलो आहे, कारण पॉईंट बघायचे होते. त्यावेळेस इथला निसर्ग तुम्ही बघितला असेल किती म्हणजे पूर्ण ड्राय झालेला, सुकलेला होता. आणि आता एक दोन पाऊस झालेले आहेत पंधरा दिवसापूर्वी. तर तुम्ही बघा ना हा डोंगर कसा झाला आता, वरती पाणी पाझरतच आहे. आणि त्याच्यानंतर इथलं हिरवळ बघा तुम्ही कशी झालेली आहे मित्रांनो, बघू शकताय. आणि वरचा तो डोंगर आहे तो लांब नाही, जवळच आहे, पण आता गाड्याच्या कॅमेऱ्यामध्ये तो लांब दिसतोय थोडा.
सर्व शेतकरी मित्रांचा मी आभारी आहे, कारण तुमच्यामुळं एवढं निसर्ग आपल्याला बघायला भेटतो. कारण अशा एरियात फक्त शक्यतो आपण ज्यावेळेस फिरायला जातो त्यावेळेसच हा एरिया बघायला भेटतो, पण तुम्हाला पॉईंट ज्यावेळेस आम्ही द्यायला येतो त्यावेळेस आम्हाला हे खूप सुंदर निसर्ग बघायला भेटतो आणि तुमच्यापर्यंत यायला आम्हाला संधी भेटते आणि पोहोचतो पण आम्ही तुमच्यापर्यंत. त्याच्यामुळे मी सर्वांचा आभारी आहे का तुम्ही आम्हाला बोलावता, आमच्यावर विश्वास टाकता आणि आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचतो मित्रांनो.
On we'll go. Finding life along the way, melodies we haven't played. No, I don't want no rest. Echoing around these walls, fighting to create a song. I don't wanna miss a beat.
पुढे न्यावं लागेल तुम्हाला, इकडे जायचं पुढे. मित्रांनो, शेतकऱ्यांनी इतकी सुंदर पद्धतीनं टमाट्याची शेती केलेली आणि ह्या सुंदर क्षेत्रामध्ये आपल्याला पाण्याचा पॉईंट बघण्याचा चान्स त्यांनी दिला. तर आपण काय केलं माहिती का, आता सॉरी मित्रांनो, मी तुम्हाला एक सांगायचं विसरलो. आपण आता व्हॉइस ओव्हर करतोय, कारण त्यावेळेस मी ज्यावेळेस पॉईंट चेक करतो त्यावेळेस आपल्याला जास्त बोलता येत नव्हतं, म्हणून मी आता फक्त व्हॉइस ओव्हर करतोय आणि ते तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतोय मित्रांनो. तर मित्रांनो काय होतं माहिती आहे का, ज्यावेळेस नारळ असं ह्या पद्धतीने हलतं ना त्यावेळेस पाण्याचे जवळ नव्याण्णव पॉईंट नऊ टक्के चान्सेस असतात, कारण जिथं जमिनीत पाणी राहतं त्या प त्याच वेळेस ते नारळ नारळाची मुवमेंट अशी खालीवर होती, म्हणजे ते पाण्याचं चांगलं असतं. कारण लगेच पटकन आहे ना आपण त्या ज्या पॉईंटवर गेल्यानंतर ते प नारळ त्या ठिकाणी पटकन पाठीमागं फेकलं गेलं पाहिजे. तर तुम्हाला नारळाची पद्धत मी सांगतो, कारण आपण ज्यावेळेस पाणी शोधतो नारळावर, पण पाणी कसं ओळखायचं खाली जमिनीत हे तर तुम्हाला मी आता डायरेक्ट लाईव्ह दाखवतो. मी आता म्हणजे मी ज्यावेळेस पाणी चेक करतो ना त्यावेळेस तुम्हाला ते लाईव्ह दाखवायचा प्रयत्न केला, कारण हातावर ज्यावेळेस नारळाची ती प म्हणजे मुवमेंट होती खालीवर त्यावेळेस समजून घ्यायचं की आपल्याला शंभर टक्के इथं पॉईंट लागणार. आपलं पॉईंट नव्याण्णव टक्के म्हणजे नव्याण्णव टक्के नऊ पॉईंट आपलं वर फेल जाणार नाही, काहीतरी पाणी त्याच्यातून निघणार शंभर टक्के. कारण ज्यावेळेस आपण क्षेत्रामध्ये फिरतो आणि इतका सुंदर इथं टमाटर शेती केली त्यांनी मित्रांनो, चार एकर जवळजवळ क्षेत्र होतं त्यांचंवालं, आणि चार एकर क्षेत्रात आपल्याला टमाट्याच्या क्षेत्रामध्ये आपल्याला हा पॉईंट चेक करायचा होता आणि मध्ये फिरता येत नव्हतं, म्हणून आपण काय केलं, एक सेंटरला दिशा पकडून मग त्या पॉईंटकडे आपण हे झालो, मार्गस्थ झालो.
त्याच्यानंतर आपण काय केलं, आता एक लाईन फायनल झालेली आहे आपली, आता दुसरी लाईन शोधतोय मित्रांनो. तर आपल्याला ह्या भागात आपल्याला त्या साईडला आपटच झाड आहे आणि एक एक आपट्याच्या झाडा शेजारी मित्रांनो एक करवंदाचं झाड आहे आणि दुसरं आपल्याला करवंदाच्या झाडा शेजारी तिथं पॉईंट आपल्याला भेटलेला होता, फायनल झालेला होता. तर आपण आता टमाट्याच्या क्षेत्रात ही पॉईंट फायनल करून त्याच्यानंतर माझ्या आधी एक पानाडी त्यांनी बोलवले होते आणि तो पॉईंट पण आपल्याला चेक करायचा आहे. तर तो पॉईंट चेक झाल्यानंतर मी त्यांना सांगितलं का इथं फक्त म्हणजे तुम्हाला ती जागा गेलो तिथं मी दाखव बोलणारच आहे. तर आता आपल्याला ही दुसरी लाईन भेटलेली मित्रांनो. आता हे बघा नारळाची मुवमेंट बघा कशी पद्धतीने होती. ज्यावेळेस आपण ॲक्च्युअल पॉईंटवर होतो त्यावेळेस नारळ पाठीमागे फेकले जातं आणि नारळ जवळ जर त्या पाण्याच्या स्रोत म्हणजे त्या पाण्याच्या धाराजवळ जर आपण येतो आसपास तर ते नारळाची मुवमेंट अशी खालीवर करायला सुरुवात होती. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपल्याला हा सेकंड पॉईंट इथं भेटलेला आहे आणि याचा आता आपल्याला हा पॉईंट व्यवस्थित फायनल करून आणि याच्यानंतर आपल्याला याचा क्रॉस फायनल करायचा. क्रॉस फायनल झाल्यानंतर याच्या अवतीभोवती फिरायचं आहे राऊंडमध्ये. आता इथं जागा कमी फिरायला नाही तर मग एक सात आठ दहा फुटाचा लांब राऊंड घ्यावा लागतो. जागा कमी असल्यामुळे मला जागेवर तिथं फिरावं लागलं. तरी आपल्याला तिथं आपल्याला जवळजवळ माझ्या मते चार लाईन तिथं भेटलेलं आहे मित्रांनो. तर चार लाईनीचा हा पॉईंट होता. जवळजवळ एक लाईन त्याच्यात ड्राय होती, बाकी तीन लाईन थोडं पाणी चालू होतं. तर आता किती पाणी निघतं हे बोर झाल्यानंतर कळंन, पण ॲक्च्युअलमध्ये त्यांना बोर कधी घ्यायचा आहे आता मी तुम्हाला लास्टला सांगतो कधी घेणार ते बोर. आणि खाली क्षेत्र त्यांचं बघा, हे जवळजवळ माझ्या मते पस्तीस चाळीस फूट हे दरी आहे खाली तिथून. आणि तुम्हाला दिसती वरती, पण मी ज्यावेळेस ॲक्च्युअली ती बघितली ना ती खूप खाली आहे. आणि हे माझ्या पाठीमागं दिसतंय ते करवंदाचं झाड आहे मित्रांनो, म्हणजे ते करवंदीची जाळी. आपण या जातेगाव भागात गेलेलो होतो त्या साईडला पण आपल्याला खूप जंगलामध्ये करवंदाच्या जाळ्या भेटल्या. तुम्ही तो व्हिडिओ बघितला का नाही माहीत नाही मला, तरी पण मी सांगतो तुम्हाला, आपण जातेगाव महादेवाचा एक व्हिडिओ टाकलेला आहे आणि खूप डोंगरावरती आणि खूप म्हणजे निसर्गरम्य ठिकाणी तो पॉईंट आहे मित्रांनो. तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा जाऊन चॅनलला, तो मी एक व्हिडिओ स्पेशल बनवलेला आहे महादेवाचा. म्हणजे तिथं ज्यावेळेस राम लक्ष्मण सीता वनवासाला जात होते त्यावेळेस तिथं त्यांनी ती एक शंकराची पिंड तिथं स्वयंभू होती. तर दर्शन करताना तिथं शंकराने त्या म्हणजे रामाला पिनाक नावाचं धनुष्य दिलेला होता, म्हणून ते पिनाकेश्वर म्हणून तिथं त्या गावाला नाव पडलेलं आहे. पण ती माहिती मी पूर्ण त्याच्यात त्या व्हिडिओमध्ये टाकलेली, तुम्ही ते एकदा व्हिडिओ जाऊन बघा मित्रांनो, नक्कीच तुम्हाला तो आवडेल. आणि फिरण्यासाठी पण खूप छान जागा आहे ती, कारण आपल्याला ज्यावेळेस कुठं फिरत असतं मोकळ्या ठिकाणी तर तो निसर्गरम्य आपल्याला जागा पाहिजे. तर अशी निसर्गरम्य जागा ती तुम्हाला त्या ठिकाणी शंभर टक्के तुम्हाला म्हणजे सॅटिस्फाईड होणार आणि देवाचं दर्शन पण होणार आणि फिरणं पण होणार. तर आपल्याला बघा आता मी दोन्ही दोन्ही पॉईंट आता हे दोन क्रॉस फायनल झालेले होते आणि हे दोन्ही क्रॉस मी आता फायनल करून त्याची कंप्लीट सेंटर आता मी काढतोय तिथं. तर मित्रांनो अशा पद्धतीनं हा क्रॉस काढलेला, मी क्रॉसचा व्हिडिओ पण आपण अपलोड केला होता याच्या आधी. तर हा बघा क्रॉस आता आपण फायनल करायचं काम चालू आहे. थोडं तिथं ते बागाचाच ते प्लास्टिकचा कचरा होता तो बाजूला लोटतोय मी मित्रांनो. आणि सुंदर निसर्ग बघा ना माझ्या पाठीमागं किती सुंदर निसर्ग आहे, म्हणजे वरती ढग आलेलं, थोडं निळं आकाश, खाली पूर्ण ग्रीनरी. पाऊस झाल्यानंतर हा फक्त पाऊस झाल्यानंतर हा निसर्ग आपल्याला बघायला भेटतो मित्रांनो. आणि आता ढग आलेलं, थोडी अशी सावली पडलेली, जास्त ऊन नाही, पण हीट जास्त होती, घाम जास्त येत होता. आणि तुम्ही बघू शकता टमाटे क्षेत्र त्यांनी इतक्या उत्तम पद्धतीने क्षेत्र टमाट्याचं त्यांनी केलेलं काम. त्यांनी सांगितलं मला आपण या भागात सर्वात प्रथम अशा म्हणजे टमाटर शेती करतोय, म्हणजे चांगली उत्कृष्ट शेती करतोय. तर मित्रांनो सेंटर पॉईंट फायनल झालेलं, त्याच्यानंतर आता आपण त्या लोड लाईन आहे की नाही हे चेक करतोय. आणि तुम्हाला मी त्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं की लोड लाईन कशा चेक करायच्या असतात. तर लोड लाईन अशा प्रकारे चेक झाले. आता नारळ मी
नाही नाही.
मित्रांनो नारळाची हीच मुवमेंट तुम्हाला दाखवायची होती. ज्या ठिकाणी नक्कीच पाणी असतं ना नव्याण्णव पॉईंट नऊ टक्के तुम्हाला शंभर म्हणजे पाणी लागण्याचे चान्सेस असतात. ज्यावेळेस ही अशी नारळाची मुवमेंट होती त्यावेळेस आपण म्हणजे समजून घ्यायचं की आपल्याला शंभर टक्के इथं पाणी लागणार. पण मी शंभर टक्के नाही बोलणार, नव्याण्णव पॉईंट नऊ टक्के पाणी इथं श लागणारच, कारण मी आता अनुभवलेलं आहे. जसं जसं आपला अभ्यास होता तसा तसा आपण हे तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो. कारण हे बघा माझ्या हाताची मुवमेंट होत नाही, पण नारळाची मुवमेंट इथं होऊ राहिली. तर तुम्ही बघू शकता किती म्हणजे अशा आता आपण काय केलं माहिती का, पूर्व पश्चिम आणि दक्षिण उत्तर लाईनी काढलेली. आणि हे बघा नारळाची मुवमेंट, म्हणजे इथं फेल जाण्याचे चान्सेस अजिबात नाही आहे. काही काय नाही, पाणी यांना शंभर टक्के भेटणार, इथं फेल बोर जाऊ शकत नाही, म्हणजे एवढी मला खात्री आहे. कारण मी ज्यावेळेस अनुभवलं की आपल्याला पाणी कशा पद्धतीने शोधायचं पाहिजे आणि शेतकऱ्यांचा बोर पॉईंट फेल नाही गेला पाहिजे, तर आपण या पद्धतीने शोधून हा पॉईंट इथं फायनल करतो मित्रांनो. आणि हे बघा तुम्ही नारळाची मुवमेंट बघू शकताय कशा पद्धतीने होऊ राहिली. आता तिसरी लाईन आपल्याला भेटलेली.
तुला तुम्ही सांगा बरं का, त्यामध्ये लाईट ना दिसतो पण तुम्ही ते तशी काही नाही.
शेतकऱ्यांना शिकण्याची खूप तीव्र इच्छा होती मित्रांनो की लिंबाच्या काडीवर का पाणी कसं बघतं, तर त्यांना ते धरायची पद्धत मी शिकवत होतो की आपण अशा पद्धतीनं आपण ह्या लिंबाच्या काडीवर पाणी शोधायचा व्हिडिओ पण टाकलेले मित्रांनो, तुम्ही तो पण जाऊन बघू शकताय. आणि त्यांना दाखवतोय मी कशा पद्धतीने लिंबाची काडी धरली पाहिजे आणि कशा पद्धतीने चाललं पाहिजे. तर बघा मित्रांनो, ज्यावेळेस आपण पॉईंट जातो लिंबाची काडी ॲटोमॅटिक वरती येते. तर आता हे त्यांना दाखवतोय पण त्यांना ते जमलं नाही. ज्यावेळेस त्यांनी लिंबाची काडी हातात घेतली आणि चालले ते रस्त्यामध्ये, त्यांना हे जमलंच नाही मित्रांनो. आणि ज्यावेळेस त्या म्हणजे जे आता लिंबाची काडी बघताय पाणी, त्यांना ते पॉईंट सापडत नाही आलं. त्याच्यानंतर त्यांच्या वडिलांनी ती काडी हातात घेतली आणि त्यांनी तो चेक करून दाखवलं की कशा पद्धतीने लिंबाची काडी धरली पाहिजे आणि त्यांच्या हातात लगेच ती काडी उठली मित्रांनो. त्याच्यानंतर त्यांचे वडील येतील आणि ते लिंबाच्या काडीवर पाणी चेक करतील. त्यांना पण सेम पद्धत दाखवली, त्यांच्या हातात ती काठी उठली पण त्या त्यांच्या मुलाच्या हातात ती काठी नाही उठली मित्रांनो.
नाही.
पाय. बरोबर त्या यावर
इकडे घ्या मग कशी आता आडी
त्याला ते हात ना कधी लागत ते साफ नाही नाही आता ते ते हात नसे ना सेम असं तुम्ही काय करता पक्की धर राखतं
नसवर. हम्म.
कट कर.
प्रत्येक. हां विश्वास पुनराम निकम आपला काढ रे आपला मोबाईल ना
विश्वास
अवघे अवघे
विश्वास पुंजाराम निकम.
चाल लवकर.
मग.
काका थांब ना, ते ना घेऊन ते नंतर घ्यायचं आपल्याला.
तिकडे जाय
कर स्टॉप. नाही अगर ती गा ज्यावेळेस आपल्याला मेन गाडी लागली का त्यावेळेस ती पूजा करा.
तेव्हा करा, आता नाही करा, फक्त नाराज
फक्त नारळ पड फक्त आता गुलाल टाकून तो राहतो आपल्या पुढे चेक करायचं आहे.
लांबरी पण आहो जायचं असं जाऊन या बरं का.
मित्रांनो, पॉईंटची पूजा झालेली होती, क्षेत्रात आपण आलेलो होतो आणि मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं मी जातेगाव या ठिकाणी पॉईंट बघण्यासाठी गेलो, तिथं करवंदाचं झाड तुम्हाला दाखवलं होतं. तर या क्षेत्रात सुद्धा आपल्याला करवंदाची जाळी भेटलेली मित्रांनो. हे बघा, आता करवंद नाही आहे तरी पण एक दोन तीन करवंद आहे ते वरती आहे माझ्यामध्ये हे आहे. आणि एक दाखवतो मी तुम्हाला जवळून, हे बघ इथे एक करवंद आहे, मोठी जाळी.
इकडं लाईनच नाही पाहिलं का पाण्याच्या पाण्याच्या लाईनच नाही म्हणलं इकडं.
नाही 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 काढून घ्यायचं.
मित्रांनो, एकशे दहा फूट विहिरी आणि जवळजवळ शंभर फूट त्यांना बांधीत आणला होता, काय म्हणते त्याला, रिंग टाकली, रिंग टाकावं लागली शंभर फूट. त्याच्यानंतर खाली पाण्याचा पाझर आहे, पाखी माझ्या मते एकच पाखी आहे त्याला विहिरीला.
मार्केटसाठी टमाट्याची ग्रेडिंग चालू आहे मित्रांनो आणि क्वालिटीनुसार प्रत्येक कॅरेटमध्ये टमाटे भरले जाते आणि खूप लेबर त्यांनी कामाला लावलेले आहे आणि मेहनती माणसं खूप.
आता ही मार्केटसाठी ना. हम्म.
त्यांची मेहनत बघूनच म्हणजे थोडं आश्चर्य वाटतं, कारण टमाटे म्हणजे ही गोष्ट सोपी नाही आहे. कारण जवळ चार एकर टमाटे आणि एक हातात जरी फवारणीचा घेतला तर माझ्या मते पंधरा वीस हजार रुपये त्या एका फवारणीला खर्च यायला पाहिजे. तर एकदम उत्कृष्ट पद्धतीनं म्हणजे त्यांनी शेती राबवली, खूप मेहनत घेतात ती.